Maharashtra Maza Marathi news.
प्रस्तुतकर्ता Sunfriend power solar solution private limited. Uran नगरपरिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार सौ भावनाताई घाणेकर यांनी मोठ्या जनसमुदायासह आपला उमेदवारी अर्ज शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी दाखल केला. यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, शेतकरी कामगार पक्षाचे नेते रवी घरत, काँग्रेस नेते महेंद्र शेठ घरत, शिवसेना उबाठा गटाचे नेते मनोहर शेठ भोईर, शिवसेना नेते नरेश रहाळकर, जैनपीटीचे विश्वस्त दिनेश पाटील, काँग्रेस नेते दीपक शंकर पाटील, शिवसेना नेते भूषण घरत व फार मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. पाहूया सविस्तर बातमी.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा आवाज बड़े बड़ो, हम तुम्हारे साथ हैं। आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
नगराध्यक्ष पदासाठी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला आहे.
सर्व विरोधी पक्षातर्फे एकमेव उमेदवार म्हणून भावना घाणेकर यांचा फॉर्म भरलेला आहे. आत्ताच आम्ही फॉर्म भरून आलो, पण एकंदर जर रिस्पॉन्स बघतोय, लोकांचा जो प्रतिसाद बघतोय, त्यातून भावना घाणेकर ह्या विजयी होतील याच्याबद्दल मला काय नाही. लोकांना एक बदल हवा आहे. ट्रॅफिक, लोकांची इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत होणारी गैरसोय, नगरपालिकेने सुविधा पुरवण्यामध्ये केलेली केलेलं दुर्लक्ष, याच्याकडे लक्ष केंद्रित, याच्याकडे लोकांचं लक्ष आहे.
उरणमध्ये स्थानिक भूमिपुत्रांना डावलून जे आहे ते.
आता भूमिपुत्र विचार करतील, भूमिपुत्रांना डावलून, त्या स्थानिकांना डावलून आपण काही करू शकतो का, हा जो अहम लोकांच्या मनात आहे त्या अहमला कुठेतरी धक्का.
उरणच्या जनतेला महेंद्रदादा असं म्हणाले तेव्हापासून मी म्हणते की उरणच्या जनतेला खरंच बदल हवा आहे. आपण बघाल या ठिकाणी कचऱ्याचं साम्राज्य आत्ताच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेलो असताना कचऱ्याचा ढीग पडलेला आहे. माझ्या महिलांसाठी शौचालय नाही आहे. या ठिकाणी आपण बघाल रस्ते, पाणी, वीज, गटर, मीटर, वॉटर ह्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत त्याच नाही आहेत. पंधरा वर्ष हे सत्तेत आहेत. फक्त पैसा आहे म्हणून निवडणुका लढता येतात असं नाही, तर लोकांना जनतेचा प्रतिसाद सुद्धा पाहिजे. आपण बघाल काल आम्ही फक्त मेसेज केले आणि प्रचंड लोक या ठिकाणी आली. मी म्हणणार नाही, मला कोणाची कंपॅरिझन करायचं नाही, पण आम्ही सतत लोकांसाठी रस्त्यावर उतरलेलो असतो, समाजकारणात राजकारणात रोज सक्रिय असतो. आणि आता खरं तर महाराष्ट्रभर परिस्थिती वेगळी असताना माझं उरण कुठेतरी विकासाच्या पासून वंचित राहत असेल तर कुठेतरी आम्ही पुढे यायला पाहिजे. आणि आपण बघाल तर आपलं पहिलं घर साबूत असलं पाहिजे तर आपण महाराष्ट्रभर फिरू शकतो. म्हणून मी घरात सुधारणा करण्याचा आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आहे. या ठिकाणी सगळेच महाविकास आघाडीचे मनोहर भोईर असतील, इकडे संदेश दादा असतील, महेंद्र दादा असतील, शेकापक्ष बाळाराम पाटील साहेब असतील, सगळ्याच लोकांनी सांगितलं की भावनाताई तुम्ही उभ्या राहा, तुम्ही उमेदवार नाही तर आम्ही उमेदवार म्हणून काम करू, तुम्हाला कुठेही त्रास होणार नाही किंवा कुठेही तुम्हाला एकटं वाटणार नाही. ही लढाई आमची साऱ्यांची जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची आहे. आम्ही शंभर टक्के जिंकणार हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
उरणचे आमदार महेश बालदी याही सांगितलेलं आहे की आमचा विजय पक्का आहे, काय सांगणार?
ते बघा, आत्ताच आव्हाड साहेबांनी काय सांगितलं, सूरज निकलताय तो डुबता भी. त्यामुळे अहंकार हा कोणाला नसावा आणि अहंकारी माणसाला लोकांच्या मनामध्ये हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे. याच्यामध्ये जो जो ज्याच्या जमिनीवर पाय नसतील, ज्याला ज्याला अहंकार आला त्या महाराष्ट्राला मातीत गाडण्याचं काम त्या महाराष्ट्राच्या जनतेने केलंय. त्यामुळे अहंकार हा नसावा. या उरणचा विकास हा आमचा मेन अजेंडा. या ठिकाणी बघाल आपण उरणमध्ये आल्याच्या नंतर उरणचा आजूबाजूचा परिसर म्हणजे एअरपोर्ट असेल, अटल सेतू ज्या पद्धतीने डेव्हलप होतंय, आपण बघाल उरणमध्ये आल्यानंतर आपल्याला किती ट्रॅफिक लागली लागली की नाही, कचऱ्याचं साम्राज्य आहे त्या ठिकाणी, रस्ते नाही, पाण्याचं कोट्यावधीचं बिल थकलेलं आहे. मग आपण बघाल टाउन हॉलचं अकरा वर्ष काम चालू आहे. आमदार माझ्या दारी या कार्यक्रमातून आमदार म्हणाले होते की मी जूनला बायपास रस्ता करीन, नंतर म्हणाले ऑक्टोबरला करीन, पण आचारसंहिता लागली, बायपास रस्ता काय झाला नाही. असे खूप आश्वासनं आम्ही सगळ्यांनी बघितले. सेफ्टी झोनचा मुद्दा या ठिकाणी आहे, अनेक मुद्दे आहेत जे लोकांच्या जीवाभावाचे मुद्दे आहेत, लोकांना त्यातून रोज त्रास होतो, परंतु छोटे छोटे काम आहेत. पण यांना इतके आहे की या ठिकाणी आमचा अतुल ठाकूर नावाचा एक नगरसेवक शिवसेनेचा होता, पण त्याच्या वार्डात एकही छटांबर सुद्धा त्या ठिकाणी निधी दिला नाही, का तर तो विरोधात आहे. अशी भूमिका या ठिकाणी आहे आणि ही मुजोरशाही आता आम्ही चालू देणार नाही, कारण या ठिकाणी लोकांना विकास हवाय. कोण मोठा, कोण छोटा, कोण कुठला, कोण काय, काम करणारा माणूस आम्हाला द्या जो आमचं काम करेल. अर्ध्या रात्री सुद्धा आम्हाला फोन आला तर आम्ही पोलीस स्टेशनला हजर असतो. ह्यांच्याकडे ते जातात पोलीस स्टेशनला, पण त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी, खास कार्यकर्त्यांसाठी. विकास झाला पण त्यांच्या भोवताली असलेल्या काही कॉन्ट्रॅक्टरांचा झाला आणि त्यांचा स्वतःचा झाला. या ठिकाणी विकास हा उरणचा झाला नाही, म्हणून आम्ही साऱ्यांनी एक चंग बांधला आहे की या ठिकाणी जनतेतला, या ठिकाणी जनतेच्या मनातला नगराध्यक्ष या ठिकाणी बसेल. मी भावना घाणेकर म्हणून निवडणूक लढवत नाही, तर या जनतेच्या मनातला नगराध्यक्ष या ठिकाणी बसावा यासाठी निवडणूक लढते मी. आम्ही साऱ्यांनी चंग बांधला आणि शंभर टक्के आम्ही विजयी होणार, हा विश्वास माझ्या मनामध्ये. आपण बघाल या ठिकाणी एका मेसेजवर लोक आली, आम्ही धरून बांधून आणलेली लोक नव्हती. मी फक्त सोशल मीडियावर काल रात्री एक क्लिप टाकली आणि साऱ्यांनी, सगळ्या पक्षाच्या प्रमुखांनी टाकली आणि इतकी लोक आली. लोकांना वाटतंय बदल हवा म्हणून आले आहेत ना.
जेव्हा नगरपालिका निवडणूक लागतात तर पुढाऱ्यांच्या बायका येतात, सुना येतात, कोणाला तर नवीन तयार करतात.
जनमानसामध्ये एक लढणारा चेहरा म्हणून त्यांना आपण मीच सुचवलं नाव मनोहर भोईर यांना का यांना आपण उमेदवार देऊया का यांना एक स्थानिक आहे, त्यांच्या वडिलांनी अनेक वर्षे शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस म्हणून काम केलेलं होतं, म्हणजे इथल्या स्थानिक आहे, त्यांचा राजकीय पार्श्वभूमी आहे आणि सातत्यानं त्या लढत आहेत, महाराष्ट्रभर जाऊन लढतात आणि म्हणून त्या चेहऱ्याला संधी द्यावी या पद्धतीनं आपला आज त्यांचा उमेदवार पदाचा आपण अर्ज भरला.
उरणचे आमदार आहेत महेश बागडे, काही सांगला आमचा नि- विजय निश्चित आहे, काय सांगाल?
त्यांचा आता काय फक्त पैसे वाटायचे विजय मिळतो लोकांना माहीत आहे, पण आता इथं शेवटी स्थानिक त्यांचा जो प्रश्न आहे, आमदार मारवाडी आहे, पुन्हा त्याने आता आणलेला उमेदवार आपल्याला माहीत आहे. आता हा अस्तित्वाचा लढा आहे. मागच्या वेळी निवडणुकीमध्ये जर नवीन उमेदवार मध्ये आला नसता त्यावेळेला मनोहर भोईरांचा विजय पक्का होता, पण इलेव्हन्थ आवर एक उमेदवार मध्ये टाकला. आता ते पुन्हा भाजपमध्ये गेले तेव्हा मी त्याच वेळी सांगितलं होतं की भाजपची बी टीम आहे आणि महेश बागडेंचा विजय करण्यासाठी ते आलेत, त्याच्यामुळे तो गोंधळ झाला. अदरवाईज उरण मतदारसंघामध्ये बदल अपेक्षित होता, तो या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के होणार.
सो भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी परप्रांतीय उमेदवार दिला गेलेला आहे, ह्याचा फा- फायदा महाविकास आघाडीला कशा प्रकारे होईल?
निश्चितपणे आता महाविकास आघाडीचं आजचं शक्ती प्रदर्शन पाहिलं, त्यांनी जे केलं त्यापेक्षा आमचं जास्त संख्येने आणि रात्री फक्त कॉलवर आपण केलं आहे, त्यांना तर सगळे गावोगाव जाऊन लोक बोलवावे लागतात, आपण फक्त जे आले ते शहरातले मतदार आणि कार्यकर्ते आले होते. निश्चितपणे ही सुरुवात वेल बिगिन, उमेदवार हा एक लढाऊ चेहरा दिलेला आहे आणि तुम्ही समोरचा उमेदवार पहा, धनशक्ती विरुद्ध आता याच्यामध्ये जनशक्ती असा लढा आहे आणि याच्यामध्ये निश्चितपणे आम्ही निवडून येऊ.
सर, उरणच्या जनतेला तुम्ही काय आवाहन करणार?
उरणच्या जनतेला जे त्यांना अपेक्षित होतं मागच्या निवडणुकीमध्ये त्यांना आमदार बदलायचा होता, परंतु बी टीम आल्यामुळं आमदार बदलला गेला नाही. तर आता ही नांदी आहे, पहिल्यांदा नगराध्यक्ष आम्ही जिंकणार आणि त्याच्यानंतर एकोणतीसला आमदार जो लोकांना हवा आहे का आमच्या आमचा आमदार असला पाहिजे, जातीतला आमदार असला पाहिजे, मातीतला आमदार असला पाहिजे. सी बी पाटलांचं अजून नाव लागलेलं नाही, हे लोकांच्या भावना अस्वस्थ करणार आहे आणि म्हणून स्थानिक अस्मितेचा प्रश्न आहे. म्हणजे भावना घाणेकर शंभर टक्के आता त्याच्यामध्ये मनसे आहे, आता मध्ये तुम्ही मला शेका पक्ष, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी सगळे झाडून कामाला लागले. आणि उरणच्या सुज्ञ जनतेला मी आवाहन करेन का आता बदल आणि आपल्या आपल्यासाठी लढणारी जी नेते आहेत त्या भावना त्यांना तुम्ही निवडून द्या असं मी त्यांना विनंती करेन.
महाविकास आघाडीतर्फे आज तुम्ही भावना घाणेकर अ, त्यांचा फॉर्म भरलात, वाटते तितकी सोपी लढाई आहे का?
अ, माझं नाव रवी खरात. मी उरण तालुका शेतकरी कामगार पक्ष तालुका चिटणीस आणि आमच्या शेतकरी कामगार पक्षाचे मोरे साहेब हे इथे निरीक्षक म्हणून आलेत. खऱ्या अर्थाने ही जरी निवडणूक जरी सहजासहजी इजी नसली तरी पण आम्ही विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढतो आणि नक्कीच आज उरण तालुक्याची जनता ही खऱ्या अर्थानं पाहायला गेले तर परिवर्तन करतील याचा मला विश्वास आहे.
इथले जे स्थानिक आमदार आहेत त्यांचं म्हणणं आहे उरणचा विकास आम्ही केलेला आहे, उरणचा विकास झाला का?
उरणचा विकास अजिबात झालेला दिसत नाही, कारण आता सुद्धा आपण पाहायला गेलो ट्रॉफिक आणि पार्किंगचा विषय असेल, त्या ठिकाणी आता मुताऱ्यांचा विषय असेल, त्याचबरोबर आता सुद्धा जर बघायला गेला तर आपल्या माध्यमातून सांगायला मागतो की टँकरने इथं पाणी आणलं जातोय, परंतु आम्ही हा महाविकास आघाडी आम्ही आमचा मुद्दा घेऊन आलो की उरण तालुक्याला आदर्श नगर परिषद नगरपालिका करू, हा आमचा विश्वास आहे.
उरणच्या जनतेला तुम्ही काय आवाहन कराल?
उरणच्या जनतेला मी हेच आवाहन करेन की एवढे वर्ष तुम्ही सर्व सत्ता ही आज भारतीय जनता पक्षाला दिलीत, आता तुम्ही महाविकास आघाडीला द्या, कारण बरेचसे प्रश्न आता प्रलंबित आहेत. त्यात प्रामुख्याने युवकांचा प्रश्न जो प्रलंबित आहे तो आम्हाला सोडवायचा आहे. आणि आम्ही बघायला जर आपण सध्या गेलो तर सभोवताली जे कामगारांचे प्रश्न आता प्रलंबित राहिले ते सुद्धा सुटत नाहीत, पण न्याय देण्यासाठी आता महाविकास आघाडी तयार झालेली आहे. एक वेळ तुम्ही आता महाविकास आघाडीला मत द्या, परिवर्तन करा, आम्ही शंभर टक्के तुम्हाला न्याय देऊ, तुमचा न्याय सोडू, हा आम्ही विश्वास देतो.
धन्यवाद दादा. तुम्ही फॉर्म भरलात, वाटते तितकी सोपी लढाई नाही, काय सांगाल?
नाही, सो लढाई सोपी आहे. आपापल्या वार्डामध्ये ज्यांनी ज्यांनी त्यांनी आपली आपली कामं केलेली आहेत, तर आम्हाला लढाई ती सोपीच वाटणार. आणि राहिला प्रश्न, मी माझं नाव तर नायदा इरफान ठाकूर आहे. मी प्रभाग पाच मधून उभी आहे, माजी उपनगराध्यक्ष आहे. त्याच्यामुळे मला जनतेपर्यंत जाताना मला चांगलं त्यांचा परिचय आहे आणि आपल्याला चांगला रिस्पॉन्स देत आहेत. त्याच्यामुळे आम्हाला त्या लढाई काय एवढी हार्ड नाही वाटत आहे, आम्हाला एकदम सोपी वाटते. आम्ही अ, निघू शकतो. आणि काय आता आमच्या बरोबर एवढे घटक पक्ष आलेले आहेत, शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, मनसे आहे, अ, शेतकरी कामगार पक्ष आहे, अ, समाजवादी पार्टी आहे, भरपूर काय आहेत. तर त्याच्यामुळे आम्हाला हार्ड जाण्याची प्रश्न येतच ना. आम्ही एकवीसशे एकवीस सीट काढू, आमचा नगराध्यक्ष पण येईल ही देते. आणि माझ्या मतदार बंधूंना, माझ्या प्रभागातल्या मतदार बंधूंना मी एवढीच विनंती करीन का उमेदवार असा द्या निवडून का खरोखर तुमच्या तळागाळातले प्रश्न सोडवणारा त्या उमेदवाराला द्या. कारण तुमच्या अहोरात्र कोण धावणार आहे ते त्या जनतेला माहिती असते आणि त्या मतदाराला माहिती असते का आमच्यापर्यंत कोण येतं. तुम्ही उचलला कोणाला पण उचलून उमेदवारी द्याल तर तो उमेदवार कसं काय येणार, त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे ना.
एक सत्ताधाऱ्यांचं असं म्हणणं आहे का उरणचा विकास आम्ही केलेला आहे आणि यापुढे पण करू.
तो विरा उरणचा विकास आहे का ते भकास आहे ती जनता दाखवून देईल.
मग आता तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला एवढंच आवाहन करेन का आमच्या ज्या महाआघाडीतून जे आम्ही उमेदवार सगळे उभे उभे आहोत, नगराध्यक्ष पदाला भावनाताई घाणेकर आहेत, आम्हाला निवडून द्या, आमच्या हातात सत्ता द्या, नंतर तुम्हाला आम्ही दाखवू आमचं काम काय आहे, आमचं आम्ही क- कशा लोकांपर्यंत पोहोचतो आणि कसा ह्या उरणचा विकास करतो.
धन्यवाद ताई.
या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र Maza Marathi news.